नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात सर्वात मोठी अपडेट समोर आली आहे. या प्रकरणातील फरार असलेल्या आरोपींपैकी दोन आरोपींना बेड्या ठोकण्यात अखेर बीड पोलिसांना यश आले आहे. मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचे दिनांक 9 डिसेंबर 2024 रोजी अपहरण करून अत्यंत निर्दयपणे हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी केज पोलीस ठाण्यात सुदर्शन चंद्रभान घुले, कृष्णा शामराव आंधळे, सुधीर ज्ञानोबा सांगळे, महेश सखाराम केदार, जयराम माणिक चाटे, प्रतीक भीमराव घुले, विष्णू महादेव चाटे या 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी महेश केदार, जयराम चाटे, प्रतीक घुले, विष्णू चाटे या चौघांना अगोदरच अटक केलेली असून ते पोलीस कोठडीत आहेत. तर फरार असणारे उर्वरित 3 आरोपींपैकी सुदर्शन चंद्रभान घुले वय 26 वर्षे राहणार टाकळी तालुका केज आणि सुधीर ज्ञानोबा सांगळे वय 23 वर्षे राहणार टाकळी तालुका केज या दोघांना पुण्याजवळ अखेर बीड पोलिसांनी अटक करण्यात यश मिळवले आहे. या दोघांनाही आता गुन्हे अन्वेषण विभाग बीडचे पोलीस उपअधीक्षक श्री अनिल गुजर यांच्याकडे पुढील तपास कामी ताब्यात देण्यात आले असल्याची माहिती बीडचे पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांनी दिली आहे. ही कारवाई LCBचे महेश विघ्ने आणि त्यांच्या पथकाने केली असल्याचे समजते.